नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आपल्याच कुटुंबातील लोक आपल्याशी वाईट वागतात तेव्हा खूप वेदना होतात. कारण ज्या लोकांपासून आपल्याला आधार, प्रेम, समज मिळायला हवं त्यांच्याकडून अपेक्षाभंग होतो. अशा वेळेस काय करावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे लिहायला सुरुवात करा. जे तुम्हाला बोलता येत नाही ते लिहून काढा. रोज पाच ते दहा मिनटं आपल्या भावना, विचार, घडलेली घटना याचं लेखन करा. यामुळे मन हलकं होतं आणि गोष्टी स्पष्ट समजायला लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. त्यांचं वाईट वागणं तुमच्या किमतीवर परिणाम करू देऊ नका. रोज तुमच्या चांगल्या गोष्टी आठवा. मी प्रयत्नशील आहे, मी योग्य आहे, माझा आदर केला गेला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे ध्यान. रोज पाच ते दहा मिनटं डोळे बंद करून ध्यान करा. यामुळे मन शांत राहतं आणि त्रासदायक गोष्टीवर ताबा ठेवता येतो. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला सुधारत राहा. अभ्यास, छंद, कौशल्य या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. आत्मनिर्भर व्हा. जेव्हा तुम्ही मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत होता तेव्हा तुमच्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टी कमी होतात. पाचवी गोष्ट म्हणजे तुटलेलं नातं जपायचा हट्ट करू नका. काही वेळा आपण खूपच प्रयत्न करत राहतो की नातं पूर्वीसारखं व्हावं, पण ते शक्य नसतं. स्वतःच्या मनशांतीसाठी जवळीक न ठेवता आदराने अंतर ठेवणं हे कधीही योग्य ठरतं. सहावी गोष्ट म्हणजे गिल्ट किंवा जबाबदारी स्वतःवर कधीही घेऊ नका. मी काही चुकलो किंवा चुकले म्हणूनच असं घडतंय असं वाटू देऊ नका. प्रत्येक व्यक्तीची वागणूक ही त्यांच्या स्वभावावर आणि विचारावर आधारित असते, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. सातवी गोष्ट म्हणजे सकारात्मक माणसात वेळ घालवा. जे तुम्हाला प्रेरणा देतात, समजून घेतात त्यांच्यासोबत संवाद वाढवा. चांगली माणसं आपल्या ताकदीचा भाग होतात. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःला समजून घ्या. तुमची चूक नाही. जर कुणी तुमच्याशी गैरवर्तन करत असेल तर त्याची जबाबदारी पूर्णपणे त्याची आहे. भावना दाबू नका. राग, दुःख, निराशा या नैसर्गिक भावना आहेत. त्यांना दडपून न टाकता समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. नववी गोष्ट म्हणजे शांतपणे संवाद करा. वेळ मिळवून योग्य वातावरणात त्या व्यक्तीशी बोला. तू असं केलंस असे आरोप न करता मला वाटतं या प्रकारे बोला. उदाहरणार्थ, जेव्हा असं घडलं तेव्हा मला खूप त्रास झाला. अशा प्रकारे तुम्ही त्या व्यक्तीशी बोलून पाहू शकता.
दहावी गोष्ट म्हणजे मर्यादा ठेवा. सतत वाईट वागणं, सहन करत राहणं हे चुकीचं आहे. तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता, असं बोलणं मला चालत नाही, माझ्या भावनांचा आदर केला गेला पाहिजे. अकरावी गोष्ट म्हणजे तटस्थ आणि विश्वासू व्यक्तीशी बोला. घरातील दुसऱ्या कोणाला, शेजारी, शिक्षक किंवा जवळच्या मित्राला विश्वासात घ्या. कधी कधी कुणी समजून घेणारा फक्त ऐकतो तरी खूप मनाला हलकं वाटतं. बारावी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. छंद जोपासा, पुस्तक वाचा, ध्यानधारणा करा. जे लोक तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्याशी वेळ घाला. सर्व नात्यामध्येच त्रास नसतो ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तेरावी गोष्ट म्हणजे मनात ढाल तयार करा. जेव्हा कोणी टोचणारी, वाईट वागणूक दाखवणारे वाक्य बोलतात तेव्हा ती थेट मनाला घ्यायची नाहीत. स्वतःच्या मनाला सांगा, ही त्यांची समस्या आहे, माझं आत्ममूल्य त्यावर अवलंबून नाही. चौदावी गोष्ट म्हणजे सकारात्मक गोष्टी ऐका किंवा पहा. प्रेरणादायी पॉडकास्ट, यूट्यूब व्हिडिओज, शांततादायक संगीत किंवा चांगली पुस्तकं याचा सहारा घ्या. मन वेगळ्या चांगल्या दिशेने वळतं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पंधरावी गोष्ट म्हणजे डिस्टन्स ठेवण्याचं कौशल्य शिका. जर कुणाचा त्रास वारंवार होतो तर गरज असल्यास बोलणं कमी करा. एकटं राहायला शिका आणि वेळेचं नियोजन वेगळं ठेवा. हे कधी कधी आत्मसुरक्षेसाठी फार गरजेचं असतं. सोळावी गोष्ट म्हणजे सपोर्ट सिस्टीम तयार करा. घरात नसेल तर बाहेर मित्र, शिक्षक, काकू, मावशी, समुपदेशक जे तुमचं ऐकतील आणि समजून घेतील अशा लोकांशी नेहमी संपर्क ठेवा. सतरावी गोष्ट म्हणजे संकटातून शिकण्याची दृष्टी ठेवा. वाईट अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करत राहा. कोण विश्वास ठेवतो, कोण नाही, कोण आपुलकी दाखवतो, याच वाईट अनुभवातून हे आपल्याला ज्ञान मिळतं. हेच अनुभव तुम्हाला नंतर आयुष्यात मजबूत बनवतात. अठरावी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा, सेल्फ लव्ह. रोज स्वतःशी एक दोन चांगल्या गोष्टी बोला. माझं अस्तित्व महत्त्वाचं आहे. मी जे काही झेलतो आहे त्यातून मी अजून मजबूत होत आहे. मी एक चांगली व्यक्ती आहे. या गोष्टी स्वतःसाठी बोला. एकोणीस, माफ करणं, मन हलकं करणं पण विसरायचं नाही. कधी कधी माफ करणं हे समोरच्या करता नव्हे तर स्वतःच्या मनशांतीसाठी असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांचं वागणं मान्य करता, पण तुम्ही त्याला मनात ठेवून स्वतःचं मन दुखवत नाहीत.
इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य खूप किमतीचं आहे. ज्या लोकांनी तुमची किंमत केली नाही त्यांच्यामुळे स्वतःच्या किमतीबद्दल कधीही शंका घेऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.